झोपले महाराज बाजेवर, मारुती समोर पाराच्या.
अशा प्रकारचं असणारा महाराज तिथं बाज आणून टाकली आणि पाराच्या समोर महाराज झोपले. मंडळी काही जमली. मग जमल्याच्या नंतर काय झालं?
अचानक उठले मध्यरात्रीसी, सांगते आली बाई वाड्यापाशी, उठोनी मंडळीसी जागर करायासी सांगत.
महाराज म्हणायला लागले, उठा सगळे, झोपी जाऊ नका. मग काय करायचं आपल्याला? जागी राहायचंय, जागर करायचं आहे, झोपायचंय नाही. असं का म्हणत होते महाराज? झोपायचं नाही का म्हणत होते? फार गोड आहे महाराज. संत उगाच काही कामं सांगत नाहीत, उगाच काही उगा विनाकारण बोलत नाही ते. त्यांना काही काम नसते का? त्याच्या पाठीमागं रहस्य आहे. पुढच्या ओळमध्ये आहे का?
आली हिरवी लुगडे नेसून, उभी वाड्या खाली तोंड वासून, तिचा विचार जावे फराळ करून, 12 कोवळ्या काकड्यांचा.
आता हो बघा, बाई आली हिरवागार लुगडं नेसून, तोंड वासायला लागले, तिचा फराळ आहे म्हणजे कवळ्या कवळ्या 12 काकड्याचा. अवघड आहे महाराज, ते काकड्या कोणत्या, ती बाई कोणती, कशी आली ऐकू आपण. बाई आपली नव्हती साधी, आणि काकड्या शेतातल्या नव्हत्या महाराज, कोणत्या होत्या ऐका.
दिसेना विचार आता बरवा नेऊन मला सोडा गोले गावा, मनुष्य मजुरीने घ्यावा, योग्य हट्ट महाराजांचा.
योगी हट्ट महाराजांचा, योग्याचा हट्टच वेगळा. घ्यावा मला मजुरीनं. महाराज एवढे हट्टी, एवढे हट्टी की बस.
मनुष्य मजुरीने घेऊन गेले तोरी गोले गावा, लागून झाला गवगवा पूर्ण महाराजांच्या वचनांचा.
काय सांगावं महाराज, मजुरीने माणसं घेतले, गोले गावाला गेले. महाराजाच्या बोलण्याचा गवगवा म्हणजे गावोगाव जे महाराज बोलत होते ते गोष्टी होत होत्या. हे सगळ्या गावानं प्रसिद्ध झालं. आणि झाल्याच्या नंतर काय झालं?
सत्य एक दोन दिवसांनी भरकानी गवर निघोनी, 10-12 गेले मरोनी, पटली सत्यता बोलाची.
बघा महाराज, 10-12 तोंड वासून निघाल बाई मागू लागली, 10-12 मरून गेले. बोल असा आहे. म्हणून योग्याचा बोल फार गमतीचा बोल आहे. म्हणून अनन्य भावाने योगीराजांची सेवा करा, आजही करा, वाटेल ते देतात. पण त्यांच्या विरोधात जाऊन जर सेवा झाली नाही झाली, आपलं काही जमत नाही महाराज. म्हणून योगीराजासारखं चालतं बोलतं दैवत आजही आहे, होतं, आहे, भविष्यात.
राहणार. फक्त आपला विश्वास पाहिजे. विश्वास येतो घरी स्वामीवरी सत्ता. बोला.
ऐका दुसरी घटना महत्वाची, आशीर्वाद वचनाची, 1942ची, घडे रामरावाच्या वाड्यात.
आता महाराज म्हणतात, गुरबाई महाराज म्हणायला लागले, दुसरी घटना ऐका. आणि ती घटना फार गोड आहे. रामरावाच्या वाड्यात घडलेली घटना आहे. आणि ती घटना त्या रामरावासोबत काय घडली, कोणती घडली आणि कशी घडली ऐकू आपण.
जेऊ घाला स्वयंपाक करून म्हणून तांदुळा नेले योग्याने, सांगितले रामराव लागून नेसायला बोलवा एक मागीन.
काय सांगावं महाराज, तांदूळ आणले, शिजवायला सांगितलं आणि आज्ञा केली महाराजांनी, मांगीने बोलवा म्हणले. पूर्वीपासून नेसायला बरं काय, मांगीने बोलवा. पूर्वीपासून मांग हे लक्ष्मी असते, म्हणून पूर्व खळ्यापाशी मांगाला बोलवायची. कारण एक जेवला मांग तर सर्व फिटेल पांग, मांगापासून संकट येत नाही. हे पूर्वीचे नियम आहेत काही, आपण त्याला आता मानत नाही. मांगाला एकही जेवाय घाला महाराज, कसलंच संकट येणार नाही. घरी दर शनिवारी मांगाला पूर्ण यथासांग भोजन घालायचं. उगं उठलं की काही ठेवायचं नाही पुढे, छान स्वादिष्ट प्रकार करून भोजन घालायचं आणि आशीर्वाद घ्यायचा, कुठलंच संकट राहत नाही. अशा प्रकारचं बोलणं महाराज सांगू लागले.
लावीन द्रौपदाबाईच लावले तांदूळ निवडण्याचं योगी बसवून तिच्या पाशी करायला विती अति निर्मळ.
कारण त्या तांदळाला निवडण्यासाठी द्रौपदाबाईचा हात लागलाच पाहिजे होता, कारण ती मांगीन होती, सुवासीन होती, चांगली होती. कारण मांग हे महत्वाचं आहे, आता सांगितल्याप्रमाणे बोला.
निघे अचानक महाराजाची वाचा, होतो मुलगा तांदळावनी दाताचा, आई काय त्याच द्रौपदाबाईचा राहणाराचे बाबुळ गावची.
अशा प्रकारची द्रौपदाबाईचा असणारा तांदळाने दाताचा शुभ्र मुलगा होईल असा आशीर्वाद दिला. पांढरा शिपट दात तांदळावणी म्हणतात त्याला. दात काही लोकांचे बघा किती शुभ्र. अशा प्रकारचं बोलणं बोलू लागले, आशीर्वाद देऊ लागले.
पतीचे नावाचे मलारी झाले चार पाच पोरी परी सर्व गेल्या देवघरी, बाळ जगले नसे एकही.
प्रत्येकाला पुढे 4-5 पोरी झाल्या, एकही लेकरू जगले नाही. मग काय झालं बोला.
सुचेना पती पत्नीशी उपाये, लोक बोलती जागा बदलावे, म्हणून सोडले बाबूळ गाव, राहिले ओनी गंगन विडाशी.
वा वा, काय सांगावं महाराज, गाव सोडलं बाबुळगाव. कोण? ह्या पती पत्नीला. लोक पूर्वीचे म्हणायचे, जागा सोडा, घर सोडून बघा, जाऊन बघा कुठंतरी लेकरं होतात. असं शक्य आहे का महाराज? शक्य नाही. जागा सोडल्या ना कुठं, घर सोडल्या ना कुठं, काही सोडल्या ना, असं कुठं शक्य आहे का? आपल्या प्रारब्धात असेल तर होणारच, देव देणारच. आणि आपल्या प्रारब्धात नसेल, काहीही खटपटी करा महाराज, काहीच होत नाही. तुम्ही भागवत पुराणामध्ये ऐकलं असेल, नको ते मागितलं होतं आत्मदेवानं, म्हणून धुंदुकारी सारखा मुलगा जन्माला आला. मागू नये महाराज देवाला. देवाला कधीच नवस करायचा नाही, कधीच. आणि नवस केला जीवनात कधीच सक्सेस होत नाही. आपल्या नासक्या संसारासाठी देवाला लाचार बनवायचं नाही. देवाच्या मनाने जर देव आपल्याला देत असेल तर नको म्हणायचं नाही, ते भगवंताचा प्रसाद आहे. अशा प्रकारचं असणार आहे. बाबुळगाव सोडलं आणि कुठे गेले? गंगनबीडला. मग काय झालं बोला?
दोन्ही मांगपणाचे गाव, गंगन बिडानी बाबुळगाव, आज उदयाले देव दिले अचानक बोल योग्याली.
दोन्हीही गावाचं नाव उद्याला आलेलं आहे, गंगनबिडाचं आणि बाबुळगावाचं. कारण योगी राजाचं वचन आहे, जिथे योगी राजांचा निवास आहे तिथं काहीच कमी नाही महाराज. मी नेहमी म्हणते, देवापेक्षा संतांचा आशीर्वाद महान असतो. देव शासन करीत असतात, पण संत सांगून शासन करतात. देव न सांगता शासन करतो, एवढाच फरक आहे. देवाला गरज नाही सांगायची, केलास ना कर्म भोग. पण संत असे आहेत, एका जनार्दनी होय प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. प्रारब्ध सुद्धा पलीकडे सारणारे संत आहेत, सांगून पाहतात. अशा प्रकारचं त्या दोन गावाचं आताही नाव निघालेलं आहे आणि एवढं चांगलं झालं म्हणतात.
बोला ऐकून महाराजाचे श्रद्धा वाढे, भावनेच्या ती भरती आनंदाचे, मांगीन द्रौपदा बाईसी.
काय सांगावं, मांगीन द्रुपदाबाईशी म्हणजे अति असणार भाव होता आणि भाव तिथं देव असणार महाराज. भाव नसल्यावर देव नसतो. आपली भावना नसली, विश्वास करावा लागतो, भाव ठेवावा लागतो. अशा प्रकारची ही मांगीन द्रौपदाबाई. मग काय झालं बोला?
राहिली सहाव्यानी गरोदर, पतीशी योगी उद्गारे, तांदळावनी दाताचा होईल पोर, दिला योग्यानी आशीर्वाद.
तांदूळ नीट करायला बोलवले आणि करत असताना तिच्याकडे लक्ष दिलं महाराजांनी आणि आशीर्वाद देऊन गेले होते महाराज, या तांदळासारखं तुझ्या दाताचं लेकरू तुला होईल. मुली मरून गेल्या, सहाव्या गरोदर राहिली आणि शुभ्र असणारा वंशाचा दीपक पांढऱ्या दाताचा जन्माला. कोणाचा? योगी राजांच्या आशीर्वादामुळे बोला.
दिवस भरले प्रस्तुतीचे, सत्य उद्गार योग्याचे, पालटले दैव द्रौपदाबाईचे, आला मुलगा जन्मासी.
काय सांगावं महाराज, मुलगा जन्माला आला, दैव पालटलं. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. देवाच्या मनात आल्यावर काय होईल काही सांगता येत नाही. राजाचा रंक पण रंकाचा राजा होतो, दैव बदललं.
ठेवले केरबा मुलाचे नाव, केर कचरा म्हणून जगावे, जडे योग्या पायी भाव, ठसावे मूर्ती अंतरी.
वा, ठसावे मूर्ती अंतरी. योग्याच्या पायी भाव जडलेला होता, महाराजांनी आशीर्वाद दिलेला होता आणि म्हणून कल्याण बर झालं बरं काय. कोणाचं? द्रौपदाबाईचं पुत्र संतती जन्माला आली आणि जन्माला आल्याच्या नंतर लेकरू मुलगा झाला, पांढऱ्या शिपट दाताचा झाला, कारण योग्यांचा बोल खोटा झाला नाही. बोला.
मूळ बाळ तयांच्या मुलीची दिली होती बाळात वाडीची, परी होती सध्या मायराशी, त्वरित घरा जावोनी.
कोणी तर घरात जाऊन कोणाची मुलगी होती बाळातवाडीला दिलेली, ती माहेरातच राहायची.
आला पहिलीची बाबा. मूळ बाळनाचे तयांच्या मुलाशी दिली होती बाळात वाडीशी, परी होत्या सध्या मायराशी, त्वरित घरा जावोनी.
त्वरित घरात जाऊन बाळातवाडीशी दिलेली होती आणि घरला जाऊन काय केलं महाराजांनी बोला.
आला घेऊन लेकीसी, सांगे योग्याचे दर्शन घेण्यासी, विचारिती झाला महाराजासी, हिला मूळ बाळ नसे महाराज.
काय सांगावं महाराज, लेकीला समोर नेलं, महाराजांचं दर्शन घ्यायला सांगितलं. महाराजाला सांगितलं, महाराज माझ्या मुलीला पुत्र संतती नाही, लेकरूबाळ नाही, कसं करावं बोला.
मागणी करा एक लेकराची तयारी द्यावी दक्षिणा देण्याची, पावी परीक्षा योग्याची, मागीन द्रौपदा बाई सारखी.
आणि योग्याची परीक्षा बघावी म्हणले मागणीला द्रौपदाबाईला कसं योगीराज पावन झाले तसं तू मातेला सुद्धा पावन होतील. दक्षिणा द्यायची तयारी करावी. महाराज म्हणले तर द्यावं, पण महाराजाचा बोल खोटा होत नाही.
बसले ठाण मांड मांडून, काढिले 5 रुपये खिशातून, तयारी केली महाराजान, पावे परीक्षा देण्याची.
तयारी केली महाराजाला पाहावे परीक्षा देण्याची, खिशातून 5 रुपये काढले महाराज. कोणाला? महाराजाला दक्षिणा देण्यासाठी. मग काय झालं बोला.
महाराज थोडा.
अप्सर अप्सर वाचू नको, स्वरावर वाचव. आता अप्सर वाचता.